सध्या Border Gavaskar Trophy चा मॅच चालू आहे, ज्यामध्ये पहिल्या टेस्टच्या दुसऱ्या इनिंगमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळत असताना ऑस्ट्रेलियाच्याच होम ग्राउंडवर मारले पहिले शतक आणि पूर्ण केले आपले पहिले शतक. जसे की Akash Chopra प्रत्येक वेळी म्हणत असतात, नाम यशस्वी तो काम यशस्वी, हे मात्र खरं आहे. एक छोटीशी यशस्वी पारी आणि आपले भारतीय टीमचे सुपरस्टार yashasvijaiswal. कुणाला माहीत होतं की एक छोटासा यशस्वी रात्र झाल्यावर आपल्या टेंटमध्ये बसून लांब असून पण वानखेडे स्टेडियमच्या लाईटची चमक त्यांना झोपू द्यायची नाही. मनात एकच विचार चालायचा की मी एक ना एक दिवस नक्की त्या लाईटच्या खाली खेळणार. ती आपण म्हणतो ना की जब आप कोई चीज़ बड़े शिद्दत से मांगते हो ना तो पूरी कायनात उसे आप उसे आपको देने में जुट जाती है. असंच काहीतरी झालं yashasvijaiswal सोबत. कारण ही गोष्ट तर छोटी नाही की की एका छोट्याशा गावातील मुलगा मुंबईसारख्या शहरात येतो, पाणीपुरी विकतो. पाणीपुरी विकणारा तो छोटू राजस्थान रॉयल टीमचा, मुंबई टीमचा, इंडियन अंडर नाईन्टीन टीमचा धुवाधार बॅट्समन बनेल आणि भारतीय टीमचा स्टेबल ओपनर. ह्या डब्ल्यू टी सी सर्कलमध्ये सगळ्यात जास्त रन बनवणारे yashasvijaiswal आहेत, ते पहिले भारतीय ठरले. मग मला सांगा की Border Gavaskar Trophy चा पहिला मॅच व त्यामध्ये यशस्वी जयस्वालची तुफानी बॅटिंग बघून तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.